म्हणजे काय आमच्यात काय
हँडसम मुलं आहात.
This day.
Friend friend friendship.
ये.
ओ ओ जाने जाना.
हो, झालं झालं. अरे हे काय करतेस तू? ओ, ओ.
अरे अरे हा हा.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp marathi. फ्रेंडशिप डेचं निमित्त आहे आणि मैत्रीला अधोरेखित करणारा चित्रपट Roop Nagar Ke Cheete हा भेटीला येतो आणि त्यानिमित्तानं संपूर्ण स्टारकास्ट माझ्यासोबत आहे, त्यांच्यासोबत आपण गप्पा मारूयात, काही गेम्सही खेळूयात. खूप खूप स्वागत आहे. कसं आहात तुम्ही सगळे?
Thank you.
मस्त, मस्त मस्त, thank you so much.
मस्त,
बरं, चित्रपटाची जी टॅगलाईन आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या मित्राच्या मनातला आवाज ऐकला का, तर पहिला प्रश्न तोच आहे मला, तो ऐकला आहे का तुम्ही आणि कसा?
खूप अं,
बरेच आवाज ऐकले, एक नाहीये.
पण हो, खूप कमी वेळा असं होतं फ्रेंडशिपमध्ये की आपण अं, सगळंच एकदम चालू असतं, चालू असतं, चालू असतं, पण there are only certain moment जेव्हा अं, काय कधी कधी गोष्टी फार गंभीर होतात, सिरियस होतात आणि त्या I think आवाजाबद्दल आपण ह्या फिल्ममध्ये पण बोलतोय. सो हां, कधी कधी होतं तसं.
नाही, आणि सरफेस लेवलला आपण किती मित्र असलो तरी पण नेमकं न बोलता, न काही वा अ, काही करता समोरच्याच्या मनातलं ओळखणं हे खूप इम्पॉर्टंट अस्पेक्ट आहे फ्रेंडशिपमधला. सो ते डेफिनेटली की एक कोर फ्रेंडशिप नक्की काय असते, कारण आपण सरफेसला अरे हा माझा मित्र आहे, तो माझा मित्र आहे, तो माझा मित्र आहे, पण यातलं जर आपण शांतपणे खरंच इंट्रोस्पेक्ट केलं तर आपल्याला कळतं की खरे किती आपले मित्र आहेत आणि खरे बाकीचे किती सरफेस लेवलला फ्रेंड्स आहेत. सो हा पण एक खूप त्यातला एक डेप्थ आहे, असं त्याला लाईनमधली डेप्थ आहे.
गंभीरपणे प्रश्न दिले, उत्तर दिलंय त्याने. एक्सपेक्ट एक्सपेक्ट आयुषी तुझं काहीतरी वेगळं उत्तर असेल.
काय नाही, मैत्री म्हणजे
सांग काय मैत्री
डेफिनेशन ऑफ मैत्री सांगते मी. काही नाही, बिंदास. म्हणजे माझं इंटरॅक्शन सगळ्यांबरोबर इतकं भारी झालं आहे म्हणजे अख्ख्या प्रोसेसमध्ये की मी फिल्म कंप्लीट होऊन I guess एक दीड वर्ष झालं आहे आपल्या फिल्मला, पण आजही मी कितीही वाजता या कोणत्याही अं, म्हणजे कुणाल, करण, हेमल, सना कोणालाही रात्री बाराला, एकला, दोनलाही फोन करते.
कालच मला बाराला फोन
हो, सो म्हणजे ती एवढी
पण एवढं रात्री असं काय विचारायचं?
उद्या काय घालणार आहेस?
उद्या काय कपडे घालायचे?
आणि हा असं कसं होणार, सगळे डिस्कशन उगा जे फ्रेंडशिपमध्ये नॉर्मली होतं.
ते- ते मुलींचं एक ते मुलींचं एक कॉमन डिस्कशन असतं, कुठेही जायचं तर तो एक प्लॅन असतो की तू काय घालणार आहेस, मग ओके, मग आपण पण ह्या सिमिलर लाईन्सवर असं ड्रेसअप होऊन येऊया. सो ती मैत्री नक्कीच आम्हाला ह्या हो, तयार झाला टोटली.
म्हणजे तो कम्फर्ट झोन आमच्यामध्ये तयार झालाय की आम्ही को को ऍक्टर्स असून सुद्धा एकमेकींना फोन करून हे डिस्कशन करू शकतो की मग तू काय घालणार आहेस?
हो. हो, तसा तो वाईब असा कधीच नव्हता की अच्छा तू तू माया, तू
<laughs> तू हे घातलंयस.
I love the expression.
झेलर का, असं असं कधीच नाही झालं. ॲब्सोल्युटली स्टार्ट टू एंड आमची मैत्री ही फुलत होती सुरुवातीला फर्स्ट डेपासून आणि ती फुलत फुलत इतकी छान ब्रू झाली आहे जी तुम्हाला अ, चित्रपटात दिसेलच आणि ऑफ स्क्रीनही तुम्हाला बघताच तुम्ही की आमची केमिस्ट्री इतकी छान जुळली आहे. खूप सिमिलर अशा पर्स्पेक्टिव्सचे आम्ही लोक आहोत. अ, म्हणजे सरफेस लेवल खूप वेगळे क्वालिटीज आहेत, पण एक लाईफचा जो चिल पण आहे तो सगळ्यांचा सेम आहे. सेम टँजंटवरती आम्ही आहोत म्हणून फ्रेंड्स सापडले आम्हाला ह्या फिल्ममधून. सो मैत्री is for me Roop Nagar Ke Cheete आणि त्याची टीम.
पण माझा प्रश्न असा होता की जसं मी म्हटलं की तुम्ही तुम्ही तुमच्या मित्राच्या मनातला आवाज तुम्हाला कळालाय का, ऐकलाय का, तर तुम्ही तुमच्या तुमचं कोणी मित्र मैत्रीण असेल, अशी काही सिच्युएशन आली असेल तेव्हा तुम्हाला कळालंय त्याच्या चेहऱ्याकडे बघूनच न बोलता कळाल आणि
हो, I guess of course ती ती एक फेज सगळ्यांच्या आयुष्यात कधी ना कधीतरी असते की आपण लहानपणीचे आपले जे मित्रमैत्रिणी असतात त्यांना आपण अगदीच ट्रान्सपरन्सी एवढी असते की आपण त्यांना ओळखत असतो. आणि काही आयुष्यात आता जसं माझ माझं नुकतंच लग्न झालं आहे, सो ती एक फेज खूप नवीन होती माझ्या आयुष्यातली आणि माझ्या जवळच्या लोकांसाठी सुद्धा. सो त्या काळात जे माझ्या आजूबाजूचे लोकं होती, माझे फ्रेंड्स होते, I am sure त्यांना माझ्या मनातला आवाज नक्कीच तेव्हा कळत होता, कारण मी त्याबद्दल जास्त वोकल नव्हते, पण of course there was a lot of things going on in my head. आणि तीच एक फ्रेंडशिपची ब्युटी आहे ना की आपण काही न बोलता ते समोरच्या व्यक्तीला कळतं आणि ते आपल्याला त्या सिच्युएशनमध्ये सांभाळून घेतात.
हो, totally.
So yeah, for me that is friendship.
इतकं माझ्यासाठी इतकं सिरियस असं आन्सर नाही. आयुष्य एकदम लाईफचं गांभीर्य दाखवते की लग्न झालं तेव्हा हे वगैरे.
ती कारण ती लाईफवरती विचारतीये.
माझ्यासाठी माझ्यासाठी मनातला आवाज म्हणजे अगदी मी जर माझ्या एका मैत्रिणीसोबत बसली आणि एक अशी व्यक्ती जी आम्हाला आवडत नाही ती जर रूममध्ये आली तर ते मनातला जो आवाज असतो डोळ्यातून जो दिसतो की हम्म
मनातला आवाज वगैरे अशा थीम्स आहेत. ऍक्च्युली हेमलचा कसं आहे की हेमल मनातला सांगतेच सांगतेच.
बोलूनच टाकते जे.
हो, सो तिच्या मनातला आवाज ती सगळ्यांना ओरडून सांगते.
हो जाणवतंय मला
हो, आणि नंतर नंतर रिग्रेट करते पण ठीक आहे.
आता रिग्रेट उपयोग नाही, ते रेकॉर्ड झालंय.
हो, आता रेकॉर्ड झाला.
सर पण तू यांच्यातल्या कोणाचा मनाचा आवाज ओळखलायस का शूटिंग दरम्यान?
अ, हो, I think Hemal आणि मी मी जेव्हा सगळ्यात पहिला हेमलला भेटलेले लुक टेस्टला आणि तेव्हा भेटताच आम्ही म्हणजे हेमल हेमलविषयी तर हेच सगळं की बघताच भेटताच तुम्हाला सगळं हेमलबद्दल कळतं आणि without even having to ask or काही
Without even having to ask.
She is giving you all the
she
She's giving you all the
information.
already gives you all the answers.
information.
So आपल्या मनात जे क्वेश्चन्स असतात ते बरोबर हेमल ओळखते आणि त्याचे आन्सर्स पहिलंच देऊन टाकते. सो I think
तीच ठरवते तुमच्या आयुष्यात काय होणार आहे, ती आल्यानंतर काय घडणार आहे, कुठे जाणार आहात,
की आहेच मनात.
हां, आणि
काय घालणार
मला
समोरून काय प्रश्न येणार
आहात, सगळं
मला मला
आहे.
ती ठरवते.
हेमलचं एक खूप आवडतं. कधी कधी आम्ही सेटवर असायचो आणि आम- आमच्या आमच्या धुंदीत असायचो, तर ती अशी यायची हमखास आणि म्हणायची, हे मला अटेन्शन दे ना थोडं, <laughs> मला बोर होतंय, मला कोणीतरी अटेन्शन द्या ना.
कोणी प्लीज अटेन्शन द्या मला.
तर तेवढी ती
म्हणजे तुम्हाला सेटवर खूप छान एंटरटेन केलंय तिने, thanks to her.
To a point where एकदा करणने मला म्हणलेलं, हेमल मला फोकस करू दे.
हो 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 शिट.
I was like Sorry, I don't know काय.
मग त्यानंतर ती माझ्याजवळ आली आणि मग आम्ही मला अशी काहीतरी त्रास हो, मला आठवतं.
आणि हे खरंच घडलं. मी म्हणलं गिरीश, मी त्याला खूप इरिटेट केलं, आता तू माझ्यावर चिल कर.
आणि एकदा मला आठवतंय, हेमलचा मूड नेहमी कसा एवढा हॅपी असतो मला कळत नाही. अं, काहीतरी त्यांचा सीन चालू होता आणि बोलली की अरे, आणि मी अं, असं चालत होतो, मी वेगळ्या कामासाठी आलो, मग हेअरकट का काहीतरी नेक्स्ट डे शूटसाठी काहीतरी
आपण विचारूया ते येईल तिला.
हो,
करायचं होता, त्याच्यासाठी आलेलो मी. आणि हे हे- हेमल अशी आली, "सुनना सुनना, मैं बहुत डिप्रेस्ड हूँ अभी, अरे मेरे को बहुत टेक्स्ट लग रहे, थोड़ा बात करना मेरे से." मतलब ऐसा तेरा कैसा कि कैसा डिप्रेशन है जो तू ऐसे हसत हसत बोलते मैं ऐसी, "सुन ना, मेरे से
मेरे से बात.
सुना मैं डिप्रेस्ड.
कुछ तो बात कर, मैं डिप्रेस्ड हूँ अभी."
काय आहे हे, म्हणजे काय हा प्रकार?
पण हे झालेलं मला कुठला दिवस आहे
कलरफुल पिक्चर आपण रंगवलाय ना हेमल.
मला आठवत आहे, आपण त्या सोसायटीमध्ये होतो,
ते पण आठवत.
हो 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 येस.
राईट?
पण खरंच तू खूप छान वाटतं हे, हॅपी गो लकी असतेस, एकदम छान वाटतंय, छान वाईब्स देतेस, पण कसं येते ते, काय करते त्यासाठी?
ते त्याचं सिक्रेट एंटायरली माझ्या आईला जातं, धनश्री इंगळे. माझ्या आईचं लहानपणापासून मी जे बघितलं की ती अशीच असते, ती सतत एका रूममध्ये आल्यावर सतत पॉपकॉर्नसारखी फुटत असते. सो ते कुठेतरी मी घ्यायचा प्रयत्न केला आणि म्हणजे मला असं वाटतं की त्यामुळे बऱ्याच आजूबाजूच्या लोकांचा पण मूड चांगला होतो. असं मी मम्माच्या ह्याच्यात बघायचं, आता माझ्यामुळे होतो का नाही माहिती नाही, पण मला असं वाटतं that is a very nice quality to take, which I try to do. Yeah.
बरं, चित्रपटाविषयी विचारण्यासारखं बरंच काही आहे, कारण आम्ही तुम्हा दोघांना बघतोय, तुमच्या दोघांची मैत्री, या तिघींचं त्याच्यामध्ये काय आहे ते अर्थात ट्रेलर आणि पुढच्या गोष्टींमधून कळेलच. तुमच्या भूमिकांविषयी मला असं वाटतं त्या चित्रपटातूनच आम्ही बघू, पण एक छोटासा गेम खेळूयात, आणखीन मजा येईल. सो असा एक गेम आहे माझ्याकडे. माझ्याकडे हे बोर्ड्स आहेत, त्याच्यावर काही लिहिलेलं आहे जे काही समहाऊ तुमच्या चित्रपटाशी रिलेटेड आहे. आता मला दोन टीम पाडायचे, पण तुम्ही पाच जण आहात, सो
तू खेळ ना एका साईडने.
गर्ल्स वर्सेस बॉईज करूया
नको, मग आपण टीम नको खेळूयात, आपण प्रत्येक नाही वर्सेस काहीच नको, प्रत्येकाला एकाला उभं करूयात आणि तो हा बोर्ड त्याच्या डोक्यावर घेईल आणि त्याच्यावर काय लिहिलंय हे तुम्ही ॲक्ट करून दाखवा आणि ते त्याला गेस करायचं आहे.
आपण, गर्ल्स वर्सेस बॉईज करू. अरे यार,
Heads up.
So पहिलं कोण येतंय?
हा आम्ही गेम
हा, आपण खेळलोय हा गेम.
अरे
आम्ही सेटवर ऍक्च्युली हो हेड्स अप खेळलोय.
हा,
ओके, कोण येतंय पहिलं?
अरे
कोण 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 कोण?
हा, हेमल हेमल हेमल.
तू बघायचं नाही असं ते. ओके, मी बूम तुमच्याकडे आणि गेस करा.
रूप.
या.
बस.
अरे ऍक्टिंग करा मिओ.
क्या बात है, सुपर यार.
पुन्हा एकदा, पुन्हा एकदा.
ए, परत ऍक्टिंग करायची आपल्याला. ए, अभि अभिनयाची acting करा,
N G N G take, N G take, going for take.
हा
अभिनयाची ऍक्टिंग.
मी कधी गेस करू?
अगं
कॅमेरा माझ्या.
Roop Roop Roop.
I thought he's gonna pan on me.
बस चालेल.
अरे
वेडे वाटतोय आता आम्ही.
Um,
हा अगं
हा रे, फुटेज खालेलं आहे थोडा.
अरे अरे तेच ते.
yes.
हो, जे आम्ही दोघं खूप आहोत.
बापरे.
Oh.
अगं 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 वेगळीच काहीतरी दिशा देतेस तू ह्या स्टोरीला.
ऍक्च्युली ऍक्च्युली ऍक्च्युली
ऍक्च्युली काय होत ग, म्हणजे काय आमच्यात काय?
ऍक्च्युली तुम्ही हँडसम मुलं आहात.
चला, thank you thank you.
Friends,
हा हा
हा,
हा हा
मराठी.
मराठी.
मित्र.
हा.
येस.
ए,
This day.
Friend friend friendship.
ये.
आता वेगळंच काहीतरी अ,
ओ ओ जाने जाना.
हो, जानो जाना. अरे हे
काय करतेस तू?
अम्ब्रेला, पाऊस, Rain,
अरे अरे हा हा हा.
season.
Rainy season,
हा, English English.
What do you call it? Vocabulary.
अजून
Parlekar, show your English vocab.
पावसाळा,
अजून अजून. अरे नाही, इंग्लिश इंग्लिश.
English.
English, मान्सून.
पावसाळ्याला काय म्हणतात? हा.
येस, पण का कोण आहो?
जे भारतातून जो प्राणी भारतातून एक्सटिंक्ट झालाय.
Cheetah.
Yes.
जे ड्रॉइंग तू मगाशी
नाही,
नाही ग, आम्हाला काय
काढली.
खूप सारे.
म्हणतात? आम्हाला दोघांना.
येस.
In plural, cheetah.
तर हा गेम खेळून मला धमाल आली, मजा आली आहे, पण काही सेकंदातच त्यांनी अशी उत्तरं दिली फटाफट. तुम्हाला मजा आली का?
खूप खूप मजा आली.
आम्हाला खूप मजा आली, खूप फन सेशन होता हा.
खूप मजा आली.
मस्त एकदम. येस
सो फिल्म येते, सांगा आता तरी.
सोळा
सोळा सप्टेंबरला फिल्म येत आहे.
येस.
अ, ज- तुमच्या जवळच्या चित्रपटात चित्रपटगृहात ब- जाऊन नक्की बघा. सो सॉरी, नक्की बघा.
हे खूप घाणेरडा फंबल झालेला आहे.
आणि N G take, N G take.
मगाशी हो, मगाशी मला चिडवत होता हा, आता मी त्याची क्लास घेणार आहे.
G.
मला वाटतं एकत्र बोलूयात.
हो हो हो
काय तुमच्या
Yes yes yes.
सोळा सप्टेंबर
चित्रपटाचं नाव?
एक वन हा.
रूपनगर के Roop Nagar के चीते सोळा September.
One, two, three. Let's say a dialogue.
सोळा ना?
Let's say a dialogue.
Let's say.
One, two, three, go. हम हम Roop Nagar
हम रूपनगर
Roop Nagar के
के चीते
के चीते हैं,
चीते हैं, शिकार पर
हैं, शिकार पर ही
शिकार पर ही जीते
ही जीते
जीते हैं.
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 तर असा आमचा सिनेमा सोळा
येतोय सोळा
सोळा सप्टेंबरला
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 नगर के
रूपनगर के
नगरचे चीते.
चीते
चीते तुमच्या भेटीला येतोय तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.
चित्रपटगृहात.
नक्की पहा.
येस.
खूप सुंदर, खूप सुंदर सिनेमा आहे, प्लीज बघा.
क मा ल.
ल.